आणि आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, परिवहनमंत्री दिवाकर रावते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि प्रवाशांना टॅक्सी आणि रिक्षा पकडून देण्यास ते मदत करतायत. बेस्टच्या संपामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. गेले दोन दिवस कालपासून बेस्टचा संप सुरू आहे, आजही बेस्टचा संप मिटलेला नाही, त्यामुळे मुंबईकर प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. मात्र मुंबईकरांच्या मदतीला परिवहनमंत्री दिवाकर रावते धावून आलेले आहेत.
आणि माटो या सगळ्या भागामध्ये आलेले आहेत, अंधेरीला आहेत, बोरिवलीला आहेत, सगळीकडे अधिकारी काम करतायत.
फोन कट करा, फोन कट करा, फोन परत लाव.
त्यामुळे आज तुम्हाला उद्या अशी बातमी मिळायला मिळणार नाही. आतापर्यंत चोवीस रिक्षांवर आम्ही कारवाई केली. आमच्या चोवीस एस टीच्या बसेसने आतापर्यंत दोन हजार तीनशे किलोमीटरचा प्रवास मुंबईत केला.
पण रावते साहेब, इकडे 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 साधारणतः अडीचशे ते तीनशे लोकांची रांग होती. अवघ्या दहा मिनिटांमध्ये तुम्ही ती क्लिअर केली.
दोन बसेस लावल्या आणि बाकीच्या सगळ्या टॅक्स्या भरून गेल्या. पण कालपासून झालेली गैरसोय कशी दूर करता येईल याकरता जेवढं शक्य आहे तेवढं परिवहन खातं काम करते आहे आणि हा संप तातडीने संपावा अशी अपेक्षा आहे. आणि लोकांची गैरसोय टाळण्याकरता जे आता परिवहन खातं आपलं काम थांबून करते ते आमचे लोक सुद्धा त्या कामाला व्यवस्थित येतील अशी अपेक्षा आहे.
फोन पॅच करा माझा, फोन पॅच करा. रावते आपल्या सोबत आहेत. त्यांनी जे आहे ते संपामध्ये जी रांग लागली होती ती रांग जी आहे ती पूर्णपणे जी आहे ती संपवण्याचा प्रयत्न केला. रावते साहेब, लोक नाराज आहेत कुठेतरी या सगळ्या विषयामध्ये. संप आहे, बीएसटीच्या वरती तोडगा निघत नाहीये, शिवसेनेची युनियन आहे, अनेक अडचणी आहेत. लोक म्हणतात आमचा याच्याशी संबंध काय?
लोकांचा सार्वजनिक वाहतुकीशी संबंध असतोच. सार्वजनिक वाहतुकीच्या संदर्भामध्ये अशा प्रकारे संप चालतात. कधी टॅक्सी बंद असते, ते संप असतो, रिक्षाच असतो, त्याला बी एस टी संप केलेला आहे. त्यामुळे एक दोन चार दिवस त्यांना तो त्रास होतोय, तो होणारच आहे. परंतु याच्यावर शंभर टक्के उद्या तोडगा निघेल याची मला खात्री आहे, कारण आदरणीय उद्धवजी यामध्ये मध्यस्थी करतील आणि हा शंभर टक्के संप मार्गी ला मार्गी लागेल या संपातून.
रावते साहेब, आपण पुढे जाणार आहोत. टॅक्सी कशी रांग, तुम्ही टॅक्सीवाल्यांना स्वतः जे आहेत की आदेश देत आहेत, काय तुम्ही तुमचे सगळे जे विभागाचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा रस्त्यावरती आहेत, काय सांगताय तुम्ही? टॅक्सी अडवताय, बस थांबवताय?
काय टॅक्सीवाल्यांनी आज लोकांची लुटमार करू नये हा उपनगरापासून सर्वात महत्त्वाचा टप्पा आम्ही घेतलेला आहे. आणि इकडे जे टॅक्सीची रांग रांग मोठ्या प्रमाणात त्या टॅक्स्या ज्या आहेत त्या सर्वच्या सर्व थांबवून आमचे अधिकारी यावेळेला लोकांची व्यवस्था करतायत आणि टॅक्सीवाले सुद्धा या संदर्भामध्ये आम्हाला सहकार्य करतायत आमच्या अधिकाऱ्यांना, हे महत्वाचं आहे. आता ह्या बसा आमच्या खाजगी बसेस सुद्धा ज्या आम्ही लावलेल्या आहेत कामाला त्या पण आलेल्या आहेत. त्यामुळे इकडच्या लोकांची होणारी जी गैरसोय ती रोजच्यापेक्षा जास्त सोय झाल्यासारखी परिस्थिती आहे.
रावते साहेब, खाजगी वाहतुकीला परवानगी दिली आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे?
कारण लोकांची सोय व्हावी आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक व्यवस्थेकरता लोक अडलेले असतात तेव्हा खाजगी लोकांनी सुद्धा आता नेण्याकरता परवानगी काल रात्री मी उशिरा ह्या संदर्भामध्ये आदेश काढण्या काढलेले आहेत. त्यामुळे आज कोणालाही खाजगी वाहतूक म्हणजे खाजगी कार गाडीवाल्याला वाहन वाहनवाल्याला सुद्धा लोकांना नेता येईल, पैसेच घेतले पाहिजे असं काही नाही आहे. तेव्हा अशा प्रकारची प्रवास व्यवस्था खाजगी वाहनातनं करण्याकरता जी परवानगी आहे त्या प्रमाणात आपल्या समोरच ही बस पण आलेली आहे.
संप मिटवणं, त्यामुळे मुंबईकरांचा त्रास कमी होणार आहे. जी पंकज.
स्कूल बसला सुद्धा आम्ही परवानगी दिली.
रावते साहेब, संप मिटवण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करणार आहात का? कारण रांग तुम्ही जी आहे ती संपवताय, लोकांना मदत, संप मिटवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
संपाचा हा विषय जो आहे तो मुंबई महानगरपालिकेशी संबंधित आहे, त्याचा सरकारचा काय संबंध नाही. त्यामुळे या संदर्भामध्ये आपण मध्यस्थी करून काय करू शकत नसू तर लोकांची व्यवस्था कशी होईल या बाबतीमध्ये मात्र माझं परिवहन खातं संपूर्ण मुंबईत कामाला लागलेलं आहे.
आता शशांकराव यांच्याशी आम्ही बोललो होतो. शशांकरावांचं म्हणणं आहे की प्रशासन काहीच लक्ष देत नाहीये, आम्ही दिलेल्या प्रस्तावावरती.
ते ठीक आहे, तो महापालिका
अर्थात तुमच्या अखत्यारीत येत नसला तरी सुद्धा एक शिवसेनेचे आपण ज्येष्ठ नेते आहात, अनेक वर्ष या क्षेत्रात आपण काम करता.
मी म्हणेन ना उद्या या संदर्भात माननीय उद्धवजी नक्की मध्यस्थी करतील अशी माझी खात्री आहे.
निखिला, उद्धव ठाकरे स्वतः उद्या मध्यस्थी करतील असं दिवाकर रावते यांनी म्हटलेलं आहे. दिवाकर रावते जे आहेत ते स्वतः जे आहेत ते फील्डवरती उतरलेले आहेत परिवहनमंत्री, आणि ती एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ती आपण टीव्ही नाईन वरती बघतोय. दिवाकर रावते जे आहेत त्यांनी पूर्णपणे एक साधारणतः निखिला काल जी रांग होती, काल आपण याच ठिकाणावरून लाईव्ह केलं होतं, ही रांग जी होती ती साधारणतः अडीचशे ते तीनशे लोकांची रांग होती, मात्र दहा